पुरणपोळी लाटताना फाटली जाते, कडेपर्यंत सारण पोचलं जात नाही किंवा आतलं सारण पोळीबरोबर पातळ लेअरमध्ये पसरलं जात नाही. एकदम पातळ पोळी टम्म फुगून गुबगुबीत होणारी आणि खाताना मस्त अशी मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच खाऊन मन तृप्त होणारी अशी मस्त पुरणपोळी आज आपण बनवणार आहोत. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, नंदाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे मी 1.5 कप चणा डाळ घेतलेली आहे. इथे मी डाळ न भिजवता तरीही डाळ आपली अगदी मऊसूत शिजून निघेल, त्यासाठी टिप्स सांगणार आहे. डाळ स्वच्छ धुवून घेतली आणि 1.5 तांब्या पाणी डाळ शिजण्यास टाकलेलं आहे. अर्धा चमचा हळद, 1 चमचा पळी तेल. तेल टाकल्याने डाळ पटकन शिजली जाते. अगदी मऊसूत झाकण लावून मीडियम गॅसवरती 15 ते 20 मिनटं शिजून घ्यायचे. डाळ शिजते तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. त्यासाठी इथे मी 2 कप गव्हाचं पीठ घेतले, चाळून घेतले. 1 कप मैद्याचं पीठ घेतले. मैद्याचं पीठ टाकल्याने पुरणपोळी कितीही पातळ पोळी लाटली ना तर ती फाटत नाही, त्यासाठी मैद्याचं पीठ 1च कप घेतलेलं आहे. थोडंसं मीठ, पुरणपोळीला कलर छान यावा त्यासाठी पाव चमचा हळद, 1 चमचा पळी तेल आणि पाणी टाकून पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. पाणी मात्र जसं जसं लागेल तसं तसं टाकून एकदम मऊ लुसलुसीत पीठ मळून घ्यायचं आहे. आपल्या रोजच्या कणकेपेक्षा थोडंसं पातळ पीठ मळून घ्यायचं आहे. तर पहा, पाणी थोडं थोडं टाकून पीठ चांगलं पातळ मळून घेतलंय. एक वेळेस अशा पद्धतीने पीठ मळून पुरणपोळी करून पहा, अप्रतिम पोळ्या होतात. वरून 4 चमचे तेल टाकून आणखीन एक वेळेस तेलामध्ये मळून घ्यायचे. तर पीठ बघू शकता किती मऊसूत झालेलं आहे. आता हे पीठ झाकून ठेवायचे. पुरण करेपर्यंत तोपर्यंत पीठ छान मुरलं जाईल. आता इकडे आपली डाळ ही शिजलेली आहे, झाकण काढून बघूयात. तर पहा, 1.5 तांब्या पाणी टाकलेलं होतं तरीही पाणी किती शिल्लक राहिलेलं आहे, कारण डाळ चांगली मऊसूत शिजलेली आहे. आपल्याला आमटीसाठी येळवणी म्हणजेच डाळीचं पाणी काढायचं आहे. त्यासाठी इथे मी 1 तांब्या पाणी टाकून ही येळवणी काढून घेणार आहे. त्यासाठी डाळ इथे मी चाळणीत काढून घेणार आहे. चाळणीत डाळ काढल्याने त्यात पाणी शिल्लक राहत नाही, त्यामुळे डाळ ही कोरडी होते. आमटीसाठी येळवणी बघू शकता एवढी झालेली आहे. आमच्याकडे पुरण शिजवायचं म्हटलं की पुरणाला चटका दिला का असं म्हणतात. इथे मी गोडाचं प्रमाण थोडंसं कमीच ठेवणार आहे, कारण आपण 1.5 वाटी डाळ घेतली तर 1.5च वाटी गूळ घालायचा असतो, पण इथे मी 1 वाटी गूळ घालणार आहे. डाळ आपण चाळणीत कोरडी करून घेतल्याने डाळ शिजवताना बघू शकता अजिबात पाणी सुटत नाही आणि डाळीचं पुरण पटकन तयार होतं, जास्त वेळ लागत नाही. तर पहा, गूळ टाकल्यावर लगेच वितळला जातो आणि डाळीमध्ये पाणी नसल्याने हे मिश्रण लगेच कोरडं होतं, बघू शकता.
आता ह्यामध्ये अर्धा चमचा विलायची पावडर, अर्धा चमचा बडीसोप, अर्धा चमचा सुंठ पावडर सर्व एकत्रित टाकून मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेच गॅस बंद करायचा आहे आणि कढई खाली उतरून घ्यायची. आता लगेच आपण हे पुरण वाटून घेऊया. तर पहा, पुरण गरम गरम असतानाच असं तांब्याने वाटून घ्यायचं आहे. लगेच पुरण वाटलं जातं, अजिबात मेहनत वगैरे लागत नाही. चाळणीने एक वेळेस वाटून घेणार आहे. चाळणीत ही पुरण वाटल्यावर बघू शकता एकदम इझी झालेलं आहे, कारण ते ऑलरेडी आपण गरमागरम असतानाच वाटलेलं होतं. तर इथे आपलं 5च मिनिटात पुरण वाटून झालेलं आहे. पीठही बघू शकता एकदम मऊसूत अगदी लोण्यासारखं हे पीठ तयार झालेलं आहे. बघू शकता किती स्ट्रेचेबल झालेलं आहे. आता लगेच आपण पुरणपोळी लाटायला घेऊया. पुरणपोळी आपल्याला लहान, मोठी, पातळ, जाड त्यानुसार पिठाचा गोळा घेऊन पुरण भरून घ्यायचे. तर इथे मी पिठाचा छोटा गोळा घेऊन त्याची पारी करून घेतली आणि लगेच भरपूर सारं पुरण भरून गोल गोळा करून घ्यायचा आहे. आता ह्या उंड्याला कोरड्या पिठामध्ये बुडवून पीठ मात्र जास्त घ्यायचं नाही, थोडंसं लावून घ्यायचं आहे. ही पोळी पीठ न लावता नुसत्या तेलावरही लाटू शकता, पण माझ्याकडे पोळपाट चांगला नसल्यामुळे मी इथे किचन ओट्यावरतीच करत आहे. तरीही पुरणपोळी बघू शकता किती पातळ लाटली जाते, तीही अगदी सहजासहजी. पोळी लाटताना बघू शकता मी अजिबात नाजूकपणा केलेला नाही. आपण रोजची चपाती करतो तशाच पद्धतीने मी पोळी लाटत आहे. बघू शकता तरीही अजिबात पुरणपोळी फुटली जात नाही. पोळी लाटून झालेली आहे. इकडे तवाही गरम झालेला आहे. वरून थोडंसं तेल टाकून पोळी टाकून घेऊया. पहा, मस्त टम्म अशी फुगलेली आहे. वरून भरपूर सारं तूप किंवा तेल लावून पोळी मस्त मीडियम गॅसवरती खमंग भाजून घ्यायची दोन्ही बाजूने. दुसरीही पोळी करून दाखवते. जर अशा पद्धतीने एकदम पातळ मऊसूत जर पीठ मळून घ्याल आणि पुरणही अशाच पद्धतीने मऊसूत वाटून घ्याल तर पोळी तुमची कसलीच फुटली जाणार नाही. पुरण कितीही भरलं तरीही फुटली जात नाही आणि कशीही लाटा तरीही कडेपर्यंत आतलं पुरण पातळ पोळीबरोबर पसरलं जातं. तर इथे ही पोळी बघू शकता किती टम्म फुगलेली आहे. पोळी बघूनच लक्षात येत असेल किती मऊ लुसलुशीत झालेली आहे. तर अशाच पद्धतीने बाकीच्याही सर्व पोळ्या करून घेतलेल्या आहेत. तर इथे मी तुम्हाला शेवटची छोटीशी पोळी दाखवत आहे. बघू शकता किती मऊ लुसलुशीत झालेली आहे. आतील पुरणही दाखवते, बघू शकता एकदम पातळ लेअरमध्ये पसरलेला आहे.
तोडूनही दाखवते, बघू शकता. आता पुरणपोळी करणं एकदम सोपं झालेलं आहे, बिघडण्याचा अजिबात चान्सच राहत नाही जर अशा पद्धतीने बनवाल. तुम्ही माझ्या पद्धतीने एक वेळेस नक्की करून पहा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.